आज 293च्या अन्वये विदर्भावर चर्चा होती आणि Nagpur मध्ये अधिवेशन होत आहे, त्याच्यामुळे विदर्भावर सविस्तर सर्व सदस्यांना बोलू द्यायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की विदर्भाच्या प्रश्नावर आम्हाला Nagpur मध्ये अधिवेशन होऊन, विदर्भात अधिवेशन होऊन बोलू दिलं नाही. विदर्भामध्ये अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कापसाच्या बाबतीत काही निर्णय त्यांनी दिला नाही. कापसाच्या बाबतीत कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या भावाचा प्रश्न आहे. जे धानाचं पॅकेज जाहीर केलं, याच्या पहिले आमच्या सरकारने जे पॅकेज जाहीर केलं होतं 700 रुपये प्रति क्विंटल, तुम्ही जर त्याचा हिशोब काढला तर हे आज आता जे त्यांनी पॅकेज जाहीर केलं ते आम्ही 700 रुपये प्रति क्विंटलच्या भावाने जे पॅकेज जे दिलं होतं त्याच्यापेक्षा कमी आहे. त्या गोंदिया भंडाऱ्याच्या शेतकऱ्याची, गडचिरोली शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला जे आमच्या सरकारने जे पॅकेज दिलं होतं त्या पद्धतीनं पॅकेज द्या, कारण की या पॅकेजमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांचा तोटा आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत त्यांनी विचार केला नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असताना शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पीक विम्याचा प्रश्न आहे. इथे Nagpur मध्ये मिहानचा प्रकल्प आहे, मोठे मोठे उद्योग इथे यायला पाहिजे होते. आम्ही तो प्रश्न उपस्थित केला. मिहानमध्ये आपल्याला सांगतो की आमचं सरकार असताना त्यावेळेस इन्फोसिस असो, TCS असो, टेक महिंद्रा असो, FCL असो, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आमच्या सरकार असताना इथे आल्या. या 10 वर्षामध्ये मिहानमध्ये फक्त ल्युपिन एक कंपनी आली, त्याच्यानंतर कोणतीही कंपनी या 10 वर्षामध्ये मिहानमध्ये आली नाही. मोठे मोठे उद्योग त्या निमित्तानं मिहानमध्ये येणार होते, ते बाहेर गेले. आम्ही प्रश्न उपस्थित केला की पतंजलीला मिहानमध्ये 125 एकरची जमीन दिली आहे, ज्या पतंजलीला त्याच्यामध्ये त्यावेळेसचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलं. त्यावेळेस आश्वासन देण्यात आलं होतं की या भागामध्ये विदर्भामध्ये जे काही फळं होतात त्याचं प्रोसेसिंग म्हणजे त्यामध्ये संत्रा असो, मोसंबी असो, पपई असो, जे काही फळं होतात त्याचं प्रोसेसिंग करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून आम्ही त्यांना स्वस्त दरात जमीन देतो अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. ते सुद्धा रामदेव बाबाची ती इंडस्ट्री चालू शकली नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न आम्हाला सातत्याने मांडायचे होते, पण विदर्भामध्ये अधिवेशन असताना त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी सभात्याग केला आणि सरकारचा निषेध केला.